कुठे झालं का? त्या रात्रीची सोय करून घेतली तू? हा मग हा लय भारी सोय केली रे तू रात्रीची. पहिले नव्हतं. हा काय म्हणतो मग? हा लय भारी भारी मॉडेल होते तिथं, मी पाहिले होते माहिती का? हा मॉडेल एक से बढ़कर होते. ते लग्न पहिले ते चक्कर मारून पाहायला पाहिजे ना तरी ते कसं आहे काय आहे. हा लग्नाच्या अगोदर मी पण लग्नाच्या अगोदर दोनदा तीनदा गेलो होतो. आलो नव्हतं ते लग्नाच्या अगोदर. किती वेळा आलतो का तिकडे?
काय चेक चेक करायला?
लग्नाच्या अगोदर किती वेळा आलतो तिकडे? हा मी तिला विचार.
किती वेळा आलते? काय चेक करायला आलते?
जाऊ ते नाही सांगत. बोल ना.
इतना
लग्नाच्या अगोदर आहे ना चेक करायला पाहिजे नव्हतं ते माहिती आहे का कसं आहे काय आहे. त्याच्यानंतर मग करायला पाहिजे होतं सगळं काय.
बावळट नाही तर मॅनरच नाही बोलायचं काही पण.
हा ना? मा मी काय म्हणतोय, तू आहे ना माझी घेऊन जा वाटलंस तर, आणि तुझी आहे ना आता नवीन नवीन आहे ना मला दे, एक सात आठ दिवस दे फक्त मला. हा त्याच्यावर फोन येतो काय नाही. हम्म.
चक्र नाही तर काय द्यायचंय तुम्हाला? काय द्यायचंय?
फोन चालू आहे ना.
पण काय दे म्हणते तुम्हाला?
अरे मग त्या बाय आता तुझं नवीन नवीन आहे ना, कसं आहे ऑइल बिल आहे ना चांगलं कंडिशन मध्ये आता मग माहिती आहे का, एकदम आवरेज बिवरेज चांगलं देईन मस्त, चालायला बी सोपं पडेल मस्त, रात्रंदिवस चालायला मजा येईल. हा आत- हा आतापर्यंत किती बायकोने बी लय वेळ धरलेली. हम्म. तिला काय जमत सांग बरं, तिला जमत का? आपण त्याच्यात एक्सपर्ट झालेलो आहे ना, आपल्याला कसं जमणार नाही बायकोला. लगे लगे बायकोच्या हातात नको देऊ. हा जमणार नाही अजून डायरेक्ट ते धरायला बिरायला.
ऐ, कडे फेकून मारेन तुम्हाला.
काय हा
बावळट नाही तर.
चुकलं
थोडस मॅनरच नाही बोलायचं, कसं बोलायचं कोणाशी. लगे लगे बायकोच्या हातात देऊ
हातात नको देऊ. ऐक मी काय सांगतोय, नवीन नवीन आहे, डायरेक्ट हातात नको देऊ. जास्त आहे ना असं जोरा जोरात ते नको करू. हम्म, पहिले दामा दामानेच कमी याच्यातच चालू आहे, कारण नवीन नवीन राहतं ना ते. हम्म. नाही मी आठ कमीत कमी ना ज्यावेळी मी माझ झालतो ना त्यावेळी आठ ते दहा दिवस असंच जमा जमान दामा दामाने करायचं त्याला.
बरोबर नाही. थोडस बोलायची दिमाग नाही, अक्कल नाही तुम्हाला.
हा.
नॉनसेन्स वाले काही पण बोलायचं आपण.
तुला मी तेच म्हणतोय, आठ दिवस मला दे, माझे तू घेऊन जाय. नवीन आहे ना, मग एकदा मी पा
बाकीचे हा काही बोलता तुम्ही?
फोन होऊ दे, पाहतो त्याकडे.
आठ दिवस तो ऐका दिला.
हम्म. चालवायला माझ्या येते रे आठ दिवस. मग तेच म्हणतोय, एकदा मग माझ्या हातात दिली का आठ दिवस मी चालवतो, त्याच्यानंतर मग तू घे. हा, म्हणजे मला एक्स म्हणजे त्याच्यात जास्त एक्सपिरियन्स आहे ना मला, म्हणजे एक्सपिरियन्स ते काय म्हणते काय नव्हते आपल्याला नाही जमत, पण तू आपल्याकडे दे आठ दिवस. म्हणजे मला अनुभव आहे. आता मला लग्न होऊन किती दिवस झाले, जवळजवळ नऊ वर्ष चालू आहे. नऊ वर्ष, नऊ वर्षात किती अनुभव घेतला असेल ना. तेच म्हणते ना, आता तुझं नवीन नवीन आता झालं आठ दहा दिवस. पहिलं मग मी चालून पाहतो, तू वाटलंस तर माझे घेऊन जाय.
अक्कल नाही बोलायचं, चालून शिकवायला
हा,
चालून पाहतो.
देतो मी कधी कधी बायकोच्या पण हातात देतो. काय किती वेळ घेतलेला तिला येत नाही. हा, मलाच करावं लागेल. चालेल, ठेवू का? हा,
काय देतं त्यांना वापरायला? त्याची घेता का आठ दिवस?
मग काय झालं घ्यायला मग?
तुमची देता का वापरायला त्यांना?
हा,
थोडस डोक्याचं भान आहे का?
काय झालं त्याचे
काय झालं म्हणजे असे काय चेंज करत असता का?
मग?
चेंज करायची वस्तू असता का ते?
मग त्यात काय चेंज करायचं म्हणजे त्याचं नवीन आहे, चालवलं थोडं मजा येते नवीन असल्यावर. नाही माहिती काय आहे आपलं आठ दिवस काय होतं, नवीन आणि जुन्यात फरक आहे.
काय नवीन नवीन काय त्याच्याकडं?
काय म्हणजे
काय त्याच्याकडं नवीन?
अरे ते लग्नामध्ये गाडी आली त्याला, माझी गाडी जुनी झाली, ती नवीन गाडी त्याची. तो म्हणतो आठ दिवस माझी घेऊन जाय म्हटलं त्याला, ती गाडी बोलूस तर त्याची मग कसं बी चालेल आठ दिवसात.
असे बोलले का तुम्ही?
मग काय चाल काय म्हटलं मग तुला काय वाटलं?